ठाण्यातील सेंट जॉन द बॅप्टिस्ट हायस्कूलच्या एकोणीसशे पंच्याहत्तरच्या पहिल्या एस एस सीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांसाठी अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा दिवस खास ठरला. पन्नास वर्षांनंतर या विद्यार्थ्यांनी शाळेत परत येत जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि शालेय जीवनाच्या प्रवासावर चिंतन केलं. ही ऐतिहासिक भेट शाळेच्या सध्याचे प्राचार्य फादर थॉम्सन किनी यांच्या उपस्थितीत झाली. संस्थेनं गेल्या काही दशकात केलेल्या प्रगतीचा आढावा घेत माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्या अनुभवांची देवाणघेवाण केली. याप्रसंगी बोलताना प्राचार्य फादर थॉम्सन किनी म्हणाले की, आमच्या विद्यार्थ्यांना समाजात ठसा उमटवताना पाहणं अत्यंत आनंददायी आहे. इतक्या वर्षानंतरही त्यांनी शाळेशी नातं कायम ठेवलंय हे पाहून समाधान वाटतं. या पुनर्मिलनात विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनाच्या आठवणी शेअर केल्या आणि शिक्षकांनी त्यांच्यावर केलेल्या संस्कारांची आठवण काढली. शाळेच्या प्रगतीबद्दल चर्चा करताना विद्यार्थ्यांनी संस्थेच्या उल्लेखनीय वाटचालीबद्दल अभिमान व्यक्त केला. शंभर वर्षांहून अधिक काळ शिक्षण क्षेत्रात योगदान देणाऱ्या सेंट जॉन द बॅप्टिस्ट हायस्कूलनं ठाण्यात प्रतिष्ठित स्थान मिळवलंय. केवळ शैक्षणिक गुणवत्ताच नाही, तर सामाजिक आणि नैतिक मूल्यांचा ठसा विद्यार्थ्यांवर उमटवणारी ही संस्था आहे. या पुनर्मिलनाच्या माध्यमातून शिक्षणाच्या चिरस्थायी प्रभावाची प्रचिती येते. माजी विद्यार्थी आणि शिक्षकांचा हा भावनिक सोहळा हा केवळ आठवणींचा प्रवास नव्हता, तर शालेय जीवनानं घडवलेल्या मूल्यांची आणि संस्कारांची पुन्हा एकदा जाणीव करून देणारा क्षण ठरला.
एकोणीसशे पंच्याहत्तरची पहिली बॅच ते आज पन्नास वर्ष पूर्ण झाले आणि डॉक्टर फादर थॉमस किनी यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे खरोखरच आभारी आहोत. आणि पन्नास वर्षापूर्वीच्या आमच्या शाळेच्या जीवनाचा उजाळा देण्यासाठी आज आम्ही सर्व एकत्र आलेले आहोत. आम्ही अधूनमधून एकमेकांना भेटतच असतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये परदेशामधनं पण आमचे काय कलिग्स या ठिकाणी आलेले आहेत. खरोखरच दोन दिवस आम्ही त्या शाळेच्या सर्व मागच्या सगळ्या ज्या आमच्या आठवणी आहेत त्याला उजाळा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
कसं काय नियोजन केलं दो एवढं सर्वांना एकत्र आणण्याचं आणि पुन्हा?
आ- आ- आम्ही आम्ही सगळेजण
सहा महिन्यापासून
सहा महिने आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती अटॅच आहोत आणि तेव्हापासून आम्ही सगळ्या एकमेकांच्या संपर्कामध्ये असतोच. पण व्हॉट्सअप आणि सोशल मीडिया असल्यामुळे आम्ही असं वाटतं की आम्ही सगळेजण एकत्रच फॅमिली आहोत आणि त्याच्यामुळे हे असं एकत्र येण्याला आम्हाला काय जास्त काय अडचण आलेली नाही आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणून दोन दिवस खूप मौज मस्ती करण्यासाठी आम्ही निघालो.
एकत्र घालवणार आहे. आम्ही मुलं होणार आहे परत.